नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून अभिनेते सयाजी शिंदे यांच्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण जाणून घेणार आहोत. सयाजी शिंदे यांचा जीवन परिचय. नाव सयाजी शिंदे, जन्म 13 जानेवारी 1959, जन्मस्थान सातारा जिल्हा, महाराष्ट्र. पत्नी वंदना शिंदे. संपत्ती 20 कोटी प्लस अंदाजे. पहिला चित्रपट झंझावात, मराठी, 1993. अद्ययावत चित्रपट अजूनही सक्रिय, 2025पर्यंत काम सुरू. एकूण चित्रपट 100पेक्षा जास्त, मराठी, हिंदी, तमिळ आणि तेलुगू इत्यादी. हिट चित्रपट शूल, कुरुक्षेत्र, लालबाग परळ, झंझावात, सरफरोश. धर्म हिंदू. विवाहस्थिती विवाहित. पुरस्कार महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार नामांकन. लोकांनी दिलेली पदवी दमदार खलनायक. संवेदनशील अभिनेते, कलाकार, अभिनेते, नाट्य कलावंत. आजपर्यंत ते जिवंत आहे. वय वर्ष 66, 2025 साली. हे भारतीय असून हिंदू मराठा या जातीचे आहेत. सयाजी शिंदे यांचा जीवन परिचय. सयाजी शिंदे यांचा जन्म 13 जानेवारी 1959 रोजी सातारा जिल्ह्यातील वेळे कामठी नावाच्या छोट्याशा गावात शेतकरी कुटुंबात झाला. गावात राहत असताना सयाजी यांना त्यांच्यात दडलेला अभिनेता स्वतःला स्वस्थ बसू देत नव्हता. अखेर सयाजी यांनी गाव सोडून सातारा गाठले. सयाजी यांनी मराठी भाषेत पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभागाचा नाईट वॉचमन नोकरी करत अभिनय करिअरची सुरुवात केली. तेव्हा सयाजी शिंदे यांचा 165 रुपये दरमहा पगार होता. या दरम्यान साताऱ्यात सयाजी शिंदे यांची गाठ सुनील कुलकर्णी या रंगकर्मीशी पडली आणि खऱ्या अर्थाने सयाजी यांच्या फेम प्रवासाला सुरुवात झाली. सयाजी शिंदे यांनी 1978मध्ये मराठी एकांकिका स्पर्धेतून सगळ्यांना स्वतःची ओळख करून दिली. हीच त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात म्हणावी लागेल. 1987मध्ये झुलवा नावाच्या मराठी नाटकातील त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. तेव्हापासून त्यांना चाहत्यांनी भरभरून लोकप्रियता मिळवून दिली. सयाजी शिंदे यांनी नियमितपणे नाटकांमधून भूमिका करायला सुरुवात केली. पण आपल्याला अभिनय गुणांना अजून वाव मिळावा या भावनेतून सयाजी यांनी मुंबई गाठली. मुंबईत अनेक थिएटर वर्कशॉप करत असतानाच अभिनयाचे शिक्षण पूर्ण केले. थिएटर करत असतानाच त्यांना अबोली हा चित्रपट मिळाला. अबोलीमधील त्यांची भूमिका प्रचंड गाजली. सर्वोत्तम अभिनेत्याचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान देखील झाला. थिएटर आणि मराठी चित्रपट करत असतानाच सयाजी यांना पहिला हिंदी चित्रपट मिळाला. शूल चित्रपटानंतर सयाजी शिंदे यांनी मागे वळून पाहिले नाही. सयाजी यांनी आज मराठी, हिंदीसह अनेक भाषांमध्येही त्यांच्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. गोष्ट छोटी डोंगराएवढी या चित्रपटात कृषिमंत्री म्हणून त्यांची भूमिका सर्वांच्या लक्षात राहणारी आहे. शहरात आले पण गावच्या मातीशी तुटली नाही नाळ चित्रपटामधून अफाट यश, कीर्ती, प्रतिष्ठा सोबत पैसा मिळवलेल्या सयाजी शिंदेचे पाय आजही गावच्या मातीशी घट्ट रोवलेले आहेत. ते जरी शहरात राहत असले तरी गावाच्या मातीशी त्यांची नाळ तुटलेली नाही. सामाजिक बांधिलकीतून सयाजी यांनी एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यासाठी सयाजी यांची धडपड सुरू आहे. सन 2016मध्ये साताऱ्यात त्यांनी प्रत्येक शाळेत नर्सरी असा उपक्रम हाती घेतला आहे. सयाजी उद्यान या उपक्रमातून ते राज्यभरात वृक्षारोपण मोहीम राबवत आहे. सयाजी शिंदे यांनी अलीकडेच सह्याद्री देवराई हा नवा उपक्रम सुरू केलेला आहे.
सयाजी शिंदे यांचे निवडक मराठी चित्रपट: माझी माणसा, अबोली, ज्ञानेश्वरी, कुंकू झाले वैरी, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, गोष्ट छोटी डोंगराएवढी, जय महाराष्ट्र, लढाई, वजीर, बोकड, पुन्हा गोंधळ पुन्हा मुजरा, ढोलकी, बाबांची शाळा, शूर आम्ही सरदार, भिकारी, लव्ह बेटिंग, तांडव. सयाजी शिंदे यांना मिळालेले पुरस्कार: शूल चित्रपटासाठी फिल्मफेअरचा सर्वोत्कृष्ट खलनायक पुरस्कार, कुरुक्षेत्रसाठी फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता पुरस्कार, अधुंदूसाठी तेलुगू सर्वोत्कृष्ट खलनायकाचा फिल्मफेअर पुरस्कार, अरुंधतीसाठी तेलुगू सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता पुरस्कार. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.